नमस्कार, मी BTGore. आणि मित्रांनो, डाळिंब शेती जर चांगली करायची असेल तर डाळिंबातील जे मूलभूत सिद्धांत आहेत हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. मग त्यामध्ये पाणी व्यवस्थापन आहे, अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे, रोग व्यवस्थापन आहे, कीड व्यवस्थापन आहे, तण व्यवस्थापन आहे. त्याचबरोबर क्वालिटी प्रोडक्शनसाठी कोणकोणत्या ॲग्रोनॉमिकल प्रॅक्टिसेस आपण करायच्या हे पण आपल्याला माहिती असलं पाहिजे. निमगाव केतकीला 1 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी चर्चासत्र ठेवलेलं आहे आणि हे चर्चासत्र केतकेश्वर मंगल कार्यालय, निमगाव केतकीवरनं आपण बारामतीकडे जो रोड जातो त्या रोडला साधारणतः 1 किलोमीटर अंतरावरती हे मंगल कार्यालय आहे. या ठिकाणी हा कार्यक्रम आहे आणि ह्या कार्यक्रमाचं औचित्य तुम्हाला सांगतो, हे 5वं वर्ष आहे जे माऊली कृषी सेवा केंद्र इंदापूर आहे, त्याचे जे प्रोप्रायटर आहेत भोंग सर, त्यांचं हे 5वा कार्यक्रम आहे. दरवर्षी ते एक कार्यक्रम घेत आहेत आणि यावर्षी हा कार्यक्रम इंदापूर ऐवजी आपण निमगाव केतकीमध्ये घेतोय. आणि औचित्य हे आहे की माऊली कृषी सेवा केंद्राची माऊली ॲग्रो सर्व्हिसेस नावाने सरकारी दवाखान्याजवळ निमगाव केतकी येथे दुसरी शाखा ओपन होते आणि या शाखेचं उद्घाटन आपल्या राज्याचे कृषी मंत्री आणि वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री दत्तात्रय मामा भरणे साहेब करणार आहेत. त्यामुळं उद्घाटन कार्यक्रम सरकारी दवाखान्याजवळ होणार आहे आणि जे चर्चासत्र आहे आणि हे चर्चासत्र आपण केतकेश्वर मंगल कार्यालयाच्या तिथं घेणार आहे. आणि तिथे कंपन्यांचे स्टॉल आहेत, ते स्टॉल पण बघण्याची म्हणजे कृषी प्रदर्शन बघण्याची संधी पण शेतकऱ्यांना तिथं मिळणार आहे. आणि डाळिंबावरती मी पूर्ण एक 3 ते 3.5 तासाचं व्याख्यान तिथं देणार आहे. पूर्ण वर्षभर आपल्याला कोणकोणत्या प्रॅक्टिसेस करायच्या ते सांगणार आहे. आणि एक गोष्ट मला इथं जाणीवपूर्वक तुम्हाला सांगायचं आहे, अभिजित दादाराम शेंडे जे आहेत, यांचे वडील दादाराम शेंडे हे एक उत्कृष्ट फळबाग पीक पिकवणारे शेतकरी आणि त्यांच्याकडे भोंग सरांची कन्सल्टन्सी आणि भोंग सर किती चांगली कन्सल्टन्सी देतात, किती चांगले पैसे त्यांना झाले आणि मग दोघांचे विचार जुळले आणि आपण या शेतकऱ्यांची सेवा करूया एकत्र येऊन, म्हणून हे अभिजित आणि भोंग सर असे दोघं एकत्र येऊन ही फर्म तिथे चालू झालेली आहे. तर शेतकऱ्यांनो, फायदा सगळ्यांनाच होणार आहे, पण या चर्चासत्रामधून ज्या बारीक बारीक डाळिंबातले बारकावे क्वालिटी प्रोडक्शनसाठी उत्पादन खर्च कमी करण्यासाठी मी सांगणार आहे, त्याचा लाभ घेण्यासाठी 1 नोव्हेंबर 2025 सकाळी 10 वाजता केतकेश्वर मंगल कार्यालय, निमगाव केतकी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी तुम्हाला यायचं आहे. Thank you so much.